नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरी जर शेळ्या मेंढ्या वगैरे असेल तर त्यांची दावण कशी करायची ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. मी बघा कसा जुगाड केला आहे त्या शेळ्यांच्या दावणीसाठी. त्यांचे जे गव्हाण म्हणतो आपण त्याला, त्याचा जुगाड मी कसा केला आहे मी तुम्हाला दाखवतो. माझ्यापाशी एक टमाटोचं एक अँगल होतं. टमाटोचं आम्ही शेती करतो, त्यासाठी जे पाठीमागचे स्टे रवायसाठी जे अँगल असतात त्या अँगलपासूनच मी हा जुगाड केला आहे. बघा मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, हे आमच्या शेळ्या आहेत. आत शेडमध्ये 40 शेळ्या आहेत. ही लहान पिल्ले आहेत इथं. आणि ही आम्ही टमाटोच्या अँगलपासून ही गव्हाण केली आहे शेरडांच्यासाठी. तिथे लहान पिल्ले पण खातात आणि मोठ्या शेळ्या पण खातात. ते बघा, बाजारातून हे एवढंच अँगल आम्ही आणल्यात आणि हे चौकोनी अँगल आम्ही बाजारातून आणल्यात. बघा मित्रांनो, आमच्या शेळ्या येत आहेत. इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे त्यासनी. आता इथून तुम्ही त्या गावांमध्ये बघा शेरडं कसे कसे खायला चाललेत. आता तिथं चारा वगैरे टाकलेला आहे. बंद कर. बघा मित्रांनो, हे टमाटोचा अँगल होता. ते रवायसाठी आम्ही टमाटोचा अँगल इथून एवढाच होता आणि ती टमाटोची बाग काढल्यानंतर आम्ही हे अँगल एकमेकाला जोडून, तुम्ही बघू शकता इथं आम्ही वेल्ड मारलोय आणि एकमेकाला जोडून असं आम्ही स्ट्रक्चर उभा केलं आहे. आणि ह्यासाठी आम्ही वापरले हे चौकोन पाईप आहे आणि ही पट्टी वापरली आहे. आणि इथं आतल्या बाजूला तुम्ही बघू शकता, इथं पत्रा लावलेला आहे आणि इथं स्क्रूनं फिटिंग केलेलं आहे. आणि ही अशी आमची गव्हाण तयार झालेली आहे शेरडांच्यासाठी. लहान पिल्ली वगैरे हे व्यवस्थित त्यासनी यामध्ये खाता येतो मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकताय त्या बाजूला आम्ही तिथं बघा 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 इकडं तिथं आम्ही फळी लावल्या. इथून चारा वगैरे खाली पडणार नाही याची काळजी घेतली आम्ही. आणि हे एकमेकाला हे दोन आहेत, तुम्ही बघू शकता, हे दोन आहेत, दोन गव्हाणे आहेत. ही एकमेकाला इथं चिटकून आम्ही उभा केलेला आहे. आणि ह्यामध्ये आमच्या शेळ्या वगैरे व्यवस्थित खातात. तुम्हाला असाच तुम्ही जुगाड तुम्ही घरी जर असे जर अँगल पडून असतील, तुम्ही भंगारला घालण्याऐवजी जर तुम्ही याचा उपयोग केला तर हे व्यवस्थित होतं. तुम्ही मित्रांनो घरी करू शकताय. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ बंद करतो. जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.